हरियाणा आणि जम्मू काश्मीर निवडणुकीचे निकाल आम्हाला मजबूती देणारे असतील, चंद्रशेखर बावनकुळे. आज हरियाणा आणि जम्मू काश्मीर विधानसभेची मतमोजणी सुरू आहे. सध्या स्थितीनुसार हरियाणात पिछाडीवर गेलेल्या भारतीय जनता पक्षाने जोरदार मुसंडी मारलेली पाहायला मिळते. दरम्यान कलम 370 रद्द केल्यानंतर जम्मू काश्मीरमध्ये पहिल्यांदाच निवडणूक झाली आहे. तर जम्मू काश्मीरमधील आकड्यानुसार सध्या काँग्रेस आणि नॅशनल कॉन्फरन्स पक्ष यांची आघाडी असून भाजप पिछाडीवर आहे. दरम्यान यावर महाराष्ट्र भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. दोन्ही राज्यातील निकाल हे आम्हाला मजबूती देणारे असतील, असे प्रदेशाध्यक्ष म्हणाले आहे. चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले की हरियाणा आणि जम्मू काश्मीरमधील येणारे निकाल आम्हाला मजबूती देणारे असतील. मागील वेळेपेक्षा यंदा आम्हाला जास्त यश मिळेल, कारण आम्ही त्या ठिकाणी जनतेचे प्रश्न सोडवले आहेत. तसेच काश्मीरमध्ये 370 सारखे कलम हटवले आहे. सध्या हरियाणात भाजप आघाडीवर आहे, तर जम्मू काश्मीरमध्ये काँग्रेस आणि नॅशनल कॉन्फरन्स यांची आघाडी पुढे आहे. भाजप या राज्यात पिछाडीवर आहे. दरम्यान महाराष्ट्रातील निवडणुकीबाबत बोलताना चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले, आम्ही विधानसभा निवडणूक जिंकण्यासाठीच लढणार आहोत. दसऱ्याचा सण जवळ आलेला आहे, त्यामुळे दसरा झाला की यांचं जागावाटप पूर्ण होईल अशी शक्यता आहे. संजय शिरसाट यांनी जे 2.5 वर्षांचे मुख्यमंत्री याबाबत वक्तव्य केलंय, त्यावर राज्याचे मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे प्रमुख eknathshinde स्पष्टीकरण देतील.
दोन राज्यांचा निकाल आहे, हरियाणा आणि जम्मू काश्मीर, काय अपेक्षित करता तुम्ही?
हरियाणा आणि जम्मू काश्मीरमध्ये जे काही निकाल येतील आम्हाला मजबूती देणारेच निकाल असतील. मागच्या वेळेपेक्षा आम्हाला जास्तच यश मिळालेलं असेल, कारण आम्ही त्या ठिकाणी आमच्या मोदींच्या सरकारने, माननीय प्रधानमंत्री मोदीजी असतील, माननीय अमितभाई असतील, आमचं सरकार आहे, मोठ्या प्रमाणावर इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट, त्या ठिकाणी सेक्युरिटी, जनतेच्या जीवाचं रक्षण, जनतेच्या मालमत्तेचं रक्षण करण्याचं काम केंद्र सरकारने केलं. 370 सारखं कलम म्हटलं, जनतेला संविधानाप्रमाणे आरक्षण मिळालं. त्यामुळे मला असं वाटतं की अनेक वर्षानंतर जी आमची त्या ठिकाणी पक्ष मजबूत करण्याची भूमिका होती, मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी आम्हाला अनेक वर्ष जे यश मिळालं नाही ते यश यावेळी मिळेल.
जागा वाटपाचा निर्णय कधीपर्यंत होईल असं वाटतंय?
महायुतीचं
किती टक्के झालं, जाहीर कधी होईल?
नाही, जागा वाटपाचं मी मागेही सांगितलं की आम्ही हा विचार करतो आहे, जिंकण्याकरता लढणार आहोत. त्यामुळे लवकरच आता दसरा जवळ आहे, तो झाला की लवकरच निकाल येतील, म्हणजे जागा वाटपाचे प्रश्न आपल्याला दिसतील.
संजय शिरसाट काल म्हणाले 2019मध्ये भाजपचा आधीच राष्ट्रवादीसोबत जाण्याचा डिसाइडेड होता आणि उद्धव ठाकरे यांना 2.5 वर्षांचा प्रॉमिस करूनही भाजपने पाळला नाही, असं एका ठिकाणी ते बोलले.
तर एकनाथ शिंदेजींना याचं उत्तर देतील, मी त्याचं उत्तर देणं मला बंधनकारक नाही. eknathshinde स्पष्टीकरण देतील.
शिंदे साहेबांना 90 जागा मागितल्या, अमित शहासोबत काल बैठक झाली.
नाही, मी वारंवार सांगतो आहे, तो अधिकार केंद्रीय पार्लमेंटरी बोर्ड आमचे केंद्रीय नेतृत्वाचा आहे. आम्ही आमच्या स्तरावर देवेंद्रजी, मी, माननीय एकनाथजी, ajitpawar हे बसून सहमती करण्याचा निर्णय करतो आहे. समजा एखाद दोन जागेचा प्रश्न राहिला तर आम्ही वर आमचे केंद्रीय नेते त्या ठिकाणी इंटरव्हेन्शन करतील.
Thank you sir.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.